जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, तुमच्या मनातील असंख्य प्रश्नांची उत्तरे देण्यासाठीच समर्थांनी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. कृपया हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, जेणेकरून तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील, शंका कुशंका, मनाला असमाधान वाटत असेल, मनात भीती असेल, काळजी असेल किंवा भविष्याचं टेन्शन असेल किंवा मुलांचं, आईवडिलांचं जे काही तुमचं वैयक्तिक टेन्शन असेल त्या टेन्शनमधून बाहेर येण्यासाठी समर्थ तुम्हाला नक्कीच आधार देतील. कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका. समर्थ म्हणतात, तुम्ही निश्चिंत राहा, सर्व काही वेळेवर आणि शांततेत पार पडेल. तू जो काही संघर्ष करत आहेस त्याला नक्कीच योग्य फळ मिळेल. लक्षात ठेव, चुकीचा माणूसच नेहमी आयुष्यात योग्य धडे देत असतो. अर्थहीन वादविवादापेक्षा अर्थहीन शांतता नेहमी श्रेष्ठ असते. मनात राग ठेवणं म्हणजेच स्वतः विष पिऊन दुसऱ्याच्या मरणाची अपेक्षा करण्यासारखं आहे. तुम्ही जितक्या जास्त अपेक्षा कराल तितकंच तुम्ही निराश व्हाल. निसर्गाचे हे अनमोल नियम जर तुम्हाला समजले तर तुम्ही आयुष्यात कधीही दुःखी होणार नाहीत. पहिला नियम आहे, जर बियाणे शेतात पेरले नाहीत तर निसर्ग ते गवत आणि पेंढ्यांनीच भरून टाकते. तसेच जर का सकारात्मक विचार आपण मनात भरले नाहीत तर नकारात्मक विचार त्यांची जागा मनात घेतात. दुसरा नियम असा आहे की ज्यांच्याकडे जे आहे ते तो देत असतो. जो आनंदी आहे तो आनंद वाटून घेतो, जो दुःखी आहे ते दुःख वाटून घेतात. शहाणे ज्ञान सामायिक करतात, गोंधळलेले गोंधळतात आणि भयभीत असणारे भीतीच वाटून घेतात. त्यामुळे स्वतः कसं वागायचं आहे ते ज्याचे त्याने पाहावे. तिसरा नियम असा आहे की आयुष्यात जे काही मिळेल ते पचवायला शिका, कारण अन्न न पचल्याने माणसाचे आजार वाढतात. पैसा पचला नाही तर दिखावा वाढतो, गोष्टी पचल्या नाहीत तर निंदा वाढते, स्तुती पचली नाही तर अहंकार वाढतो, टीका पचली नाही तर वैर वाढते आणि रहस्य पचले नाहीत तर धोका वाढतो. जेव्हा तुमचे स्वतःचे पक्षी दुसऱ्यांच्या अन्नाची सवय करतात तेव्हा त्यांना मुक्त करणंच हे चांगलं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कष्टाशिवाय या जगात कोणालाच काहीच मिळत नाही. उन्हात चालल्यावरच आपल्याला स्वतःची सावली मिळते. देव स्वतःकडे कागद आणि पुस्तकं न ठेवता तरी सुद्धा तो परमेश्वर संपूर्ण जगाचा हिशोब ठेवतो.
लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा आपले कान बंद ठेवणेच जास्त चांगले आहे. मित्रांनो, ज्या चार लोकांमध्ये तुम्ही बसत असता आणि इतरांबद्दल वाईट बोलता, माझ्यावर विश्वास ठेवा, ते चार लोक तुम्ही उठल्याबरोबर तुमच्याबद्दलच वाईट बोलायला लागतात. गैरसमजाचा एक क्षण इतका असतो की तो प्रेमाचे शंभर क्षणही एका क्षणात विसरून जातो. लक्षात ठेवा, यश नेहमीच एकांतात स्वीकारले जाते, पण अपयश सगळ्यांसमोर थप्पड मारतो. तोच जो पुन्हा पुन्हा तक्रार करतो आणि जिंकतो तोच जो हजारो प्रयत्न करतो. उशीर करा, पण नक्कीच काहीतरी बना. स्वतः तयार व्हा, कारण कालांतराने लोक तुम्ही कसे आहात हे नाही तर काय करता हेच विचारत असतात. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही. श्रीमंत तर तो आहे ज्याच्या मनात चांगले विचार आणि गोड वागणूक असेल, तर चांगल्या गोष्टी वाचण्याची सवय आपोआपच तयार होते. जर तुम्ही खूप छान असाल तर तुम्हाला लिंबासारखे पिळले जाईल. खरा प्रियकर तुमच्याशी प्रत्येक गोष्टीबद्दल बोलेल, तुमच्याशी प्रत्येक विषयावर बोलेल, पण फसवणूक करणारा तुमच्याशी फक्त प्रेमानेच बोलेल. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत कोणीही देऊ शकत नाही, ती फक्त देवच देऊ शकतो. अर्थात हसणे ही चांगलीच गोष्ट आहे, पण दुसऱ्यावर कधीही हसता कामा नये. लक्षात ठेवा, नाती तोडण्यासाठी लोक खोटे आरोपही करतात. मित्र श्रीमंत असो किंवा गरीब असो, याने काहीच फरक पडत नाही, पण तो तुम्हाला आयुष्यभर किती साथ देतो हे फार महत्त्वाचं आहे. चुकांबद्दल ओरडण्याऐवजी कुणीतरी हात धरून प्रेमाने समजावून सांगितल्यास अधिक चांगले वाटते. मदत करण्यासाठी तुम्हाला श्रीमंत असण्याची गरज नाही, मदत करण्याचा हेतू चांगला असावा. मदत ही एक अशी घटना आहे की तुम्ही ती केली तर ती लोक विसरतात आणि तुम्ही नाही केली तर त्यांच्या लक्षात राहते. अनेकदा आयुष्यात असे निर्णय घेणारा एकपणा असतो. आपले आयुष्य खराब होऊ नये म्हणून देव काही ना काही खराब करतो आणि जे होतं ते नेहमी चांगल्यासाठीच होतं. मित्रांनो, जे मेले त्यांच्यासाठी हजारो रडताना लोक दिसतील, पण जो व्यक्ती जिवंत आहे त्याला समजून घेणारा एकही माणूस इथे दिसणार नाही. एकटे राहणे आणि एकटे रडणे कधी कधी माणसाला खूप मजबूत बनवते. अद्भुत नाती खोलवर जपली तरी अद्भुत मोती किनाऱ्यावर कधी सापडत नाहीत. काही चुकीचे केल्याने दुःख येईलच असं नाही, कधी कधी खूप चांगले असण्याची पण किंमत मोजावी लागते. जर वेळ चांगली असेल तर तुमची चूक देखील विनोदासारखी वाटते आणि जर वेळ वाईट असेल तर विनोद देखील अगदी चुकीचा वाटतो.
हे खरं आहे की खऱ्या माणसाला नेहमीच खोट्या माणसापेक्षा जास्त स्पष्टीकरण द्यावे लागते. वेळ असो की व्यक्ती असो, प्रत्येकजण आपुलकी दाखवतो, पण खरं कोण आणि आपलं कोण हे काळच सांगतो. आपल्या मनातील भावना प्रत्येकाला सांगणे हे खोटे असते. कधी कधी आपण चुकीचे नसतो, परंतु आपल्याजवळ शब्द नसतात. कोण आपल्याला बरोबर सिद्ध करू शकेल? या जगात रंग नाही, कोणतीही पद्धत नाही. जर पैसा असेल तर सर्व काही आहे, नाही तर माणूस चांगला होता हे ऐकण्यासाठी आधी मरावेच लागते. हे जीवनातील कटू सत्य आहे. जर तुमची समस्या झाजेसारखी मोठी असेल तर परमेश्वराची कृपा समुद्रासारखी मोठी आहे, हे नेहमीच लक्षात ठेवा. मित्रांनो, मूर्ख व्यक्तीशी वाद म्हणजेच गालावर बसलेल्या डासांना स्वतःच मारण्यासारखा आहे. तुम्हाला डासांचा चावा बसो किंवा न बसो, पण तुम्हाला नक्कीच चापट मारली जाईल. स्त्री आणि नात्यात विसरण्याची ताकद असेल तरच त्याला पैसे उधार द्या, नाहीतर तुमचे नाते आणि पैसा दोन्ही गमावून बसाल. मित्रांनो, अनेकदा खोट्यांचे शब्द गोड असतात आणि खऱ्या माणसाचे शब्द नेहमीच कडू असतात. जर तुम्हाला कोणाचा आदर करायचा असेल तर तुम्ही जिवंत असताना करा. त्याच्या मृत्यूनंतरही द्वेष करणारे म्हणतात की तो माणूस खूप चांगला होता. आपण जितके वाईट सहन करू शकतो तितकंच लोकांचं वाईट करण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी आधी स्वतःला ठेवा आणि मग त्यांच्याशी तसं वागा. मित्रांनो, जो आतून खंबीर असतो तोच क्षमा करू शकतो. पोकळ लोक फक्त सुडाच्या आगीत जळत असतात. श्रीकृष्ण म्हणतात, कधीही निराश होऊ नका. आयुष्य अचानक कुठेही चांगले वळण घेऊ शकते. लोकांना वेळ द्यायला शिका, नाते स्वतःच घट्ट होतील. जे तुमचा राग सहन करूनही तुमची साथ देतील त्याच्यापेक्षा कोणीही तुमच्यावर जास्त प्रेम करू शकत नाही. काही लोकांना सोडणे हे आवश्यक आहे, कारण जर आपण त्यांना सोडले नाही तर ते आपल्याला सोडणार नाहीत. जे ओझे वाहून नेतात ते सहसा बुडून जातात, मग ती वस्तू असो किंवा अभिमान असो. लक्षात ठेवा, फसवणूक कधीच मरत नाही. आज द्या, उद्या परत मिळेल. जगाला खोटे बोलणारेच लोक आवडत आहेत. सत्य सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला जो कंटाळा आहे त्याला सोडून द्या, कारण तो फक्त एक ओझं बनेल. जीवन जगायचं असेल तर संकट येतीलच, नाही तर मेल्यावर जळण्याची देखील भीती राहत नाही. मित्रांनो, इथे प्रत्येकाला आनंदी ठेवणं हे जिवंत बेडकांना तराजूत तोलण्यासारखं इतकं कठीण काम आहे.
जर तुम्ही एकाला बसवलं तर दुसरा उडी मारेल आणि दुसऱ्याला बसवलं तर तिसरा उडी मारेल. वाद घालणाऱ्यांना घाबरू नका, तर फसवणाऱ्यांना घाबरा. या जगात कोणाशीही स्वतःची तुलना करू नका आणि असे केल्यास तुमचा अपमान निश्चितच होईल. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या असण्याचे धनी व्हाल तेव्हा तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही. स्वतःला इतकं सक्षम बनवा की आज जे लोक तुमची चेष्टा करत आहेत उद्या तुमचं उदाहरण ते दुसऱ्यांना देतील. एखाद्याच्या बोलण्याने जर काही चांगलं किंवा वाईट घडू लागले तर हे जग एक सुंदर स्वर्ग किंवा पूर्ण नरक बनेल. म्हणून कोण काय म्हणेल याकडे लक्ष देऊ नका. फक्त जे चांगलं आहे ते करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या स्वतःच्या मार्गानेच जीवनाचा खरोखर आनंद घ्या. अनेक दुःख आहेत ते प्रगट होऊ द्यात. नका हसू, पण ते नाटक बनू देऊ नका. मूर्खांची स्तुती ऐकण्यापेक्षा शहाण्या माणसांची निंदा ऐकणे खरोखर चांगले आहे. त्या व्यक्तीला तुमची किंमत कधी समजणार नाही जिच्यासाठी तुम्ही सदैव उभे असता. लोकांनी ओळखणे बंद केले पाहिजे या अगोदरच आपली ओळख प्रस्थापित करा. कधी कधी लोक आपल्याच माणसांचा असा तमाशा करतात की आता ते स्वतःचे म्हणून घेण्याच्या लायकीचेही राहिले नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात, कधीच कोणाला दुखवून स्वतःच्या आनंदाची अपेक्षा करू नका. नेहमी इतरांपेक्षा स्वतःकडून जास्त अपेक्षा करा, कारण इतरांकडून असलेल्या अपेक्षांमुळेच खूप वेदना होतात, तर स्वतःच्या अपेक्षा खूप प्रेरणा देतात. शब्दांमध्ये इतकी ताकद असते की ते एखाद्याचे आयुष्य घडवू शकतात किंवा तोडू देखील शकतात. एक फक्त होय किंवा नाही हे आयुष्य घडवू शकतात किंवा मोडूही शकतात. मित्रांनो, हे नाते संबंध जोडू शकते तसेच तोडूही शकते, दुःख दूर करू शकते आणि तुमचे दुःख वाढू देखील शकते. मला विश्वास आहे की माणसाला योग्य प्रसंगी योग्य शब्द आणि योग्य मार्गदर्शन मिळाले तर तो मोठ्या अडचणींवरही मात करून पुढे जाऊ शकतो. जेव्हा आयुष्य तुम्हाला दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करण्याची चूक कधीच करू नका. वेळेचा आणि नशिबाचा कधीही अभिमान बाळगू नका, कारण ज्यांचे दिवस वाईट असतात त्यांच्यासाठीही सकाळ होतच असते. नातं कोणतंही असो, पासवर्ड फक्त एकच असतो आणि तो म्हणजे विश्वास. दुसऱ्यांची प्रगती पाहून राग करणाऱ्या व्यक्तीच्या आजारांवर कोणतंच औषध नाही. ते लोक खूप मजबूत होतात ज्यांच्याकडे गमावण्यासारखे काहीच उरले नाही. मित्रांनो, काही नाती तुटतात पण ती कधीच संपत नाहीत.
चांगल्या लोकांमध्ये एक वाईट गोष्ट म्हणजेच ते सर्वांना चांगले समजतात. ती व्यक्ती कधीच ठरवू शकत नाही कसं सहन करायचं कोणास ठाऊक. कोणाचं मन दुखेल असं कधीही बोलू नका, कारण वेळ निघून जाते पण शब्द आठवतात. तुमच्या स्थितीबद्दल कोणालाही टोमणे मारू नका, कारण ते बदलायला वेळ लागत नाही. आयुष्यातील सर्वात आनंदी लोक फक्त तेच आहेत जे एकटे राहण्याची कला त्यांना अवगत आहे. सर्व काही चांगले होऊ शकते, सर्व काही बदलले जाऊ शकते. फक्त गरज एवढीच आहे की जीवनातील योग्य मार्ग नेहमी जाणून घेणे. जर तुम्ही तुमच्या मनापासून जीवनातील मित्र आणि चित्रे काढली तर त्यांचे रंग नक्कीच चमकतील. जो समजू शकत नाही त्याच्याशी तडजोड करू नका. एकटे राहणे चांगले आहे, निदान कुणी नाही अशी मनशांती तरी मिळेल. नाहीतरी विनोद नंतर केला तर आधी कोण समजणार. कधी कधी मनाला पटवून देणं हेच चांगलं असतं, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला आनंद देऊ शकत नाही. आजकाल लोकांना त्यांचेच हक्क व्यक्त करायचे असतात, पण नाती कशी जपायची हे कळत नाही. मी वाट पाहत आहे आयुष्याच्या शेवटच्या पानांबद्दल. मी ऐकलं आहे की शेवटी सर्व काही ठीक होते. लोकांना खूप काही दिले आणि खूप काही सांगितले, पण हे देवा, हे फक्त तुझेच दार आहे जिथे कधीही टोमणा मारला जात नाही. जीवनातील सुखदुःख बाहेर होत नाहीत. ती गोष्ट तुमच्या मनाच्या आत आहे. जी तुमच्या मनात आत आहे तिला बाहेरून सावरता येत नाही. अनेक लोकांची समस्या अधिक बिकट होते कारण ते त्यांच्या भावना कोणाला सांगू शकत नाहीत आणि जरी त्यांनी त्या कोणाला सांगितल्या तरी ते त्यांना समजू शकत नाहीत. जर कोणाला समजत नसेल तर तो योग्य मार्ग दाखवू शकत नाही. असं म्हणतात की आयुष्यात अशी कोणतीही चूक नाही जी सुधारता येत नाही. काही इतकं वाईट नाही की ते बदलता येत नाही. हे अज्ञान वास्तवातही अनन्यसाधारण आहे. अंतःकरणात अंधार आहे आणि आपण मंदिरात दिवे लावायला जातो. नात्यांचा कधीही गैरवापर करू नका, कारण चांगली माणसे आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. फक्त तुमचे काम आणि देवावर प्रेम करा, कारण ते दोघेही तुमचा विश्वासघात कधीच करत नाहीत. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण जितका आदर गरिबांच्या घरात असतो तितका सन्मान श्रीमंताच्याही घरात नसतो. तुमची क्षमता इतकी सक्षम करा की लोकांना तुमची योग्यता आपोआप दिसू लागेल. जे तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे कधीही लक्ष देऊ नका, कारण याचा अर्थ तुम्ही त्यांच्यापेक्षा दोन पावले पुढे आहात. एक कुटुंब केवळ एकत्र राहून तयार होत नाही, तर प्रेम, आदर आणि काळजी घेऊन तयार होत असते. जिथे ते इतरांना समजावून सांगणे कठीण होते, तिथे स्वतःला स्पष्ट करणेच खरं चांगलं आहे. प्रत्येकाकडे बुद्धी असते, पण आता धूर्तपणा दाखवायचा की प्रामाणिकपणा दाखवायचा हे आपल्या संस्कारावर अवलंबून आहे. मित्रांनो, तुमची आर्थिक परिस्थिती नेहमीच गुप्त ठेवा, कारण जर तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर लोक तुमच्याकडे कर्ज मागू लागतील आणि तुमची आर्थिक स्थिती गरीब असेल, खराब असेल तर तुमचा आदरही करणार नाहीत आणि तुमची साथही देणार नाहीत. म्हणून सुख आणि दुःख फक्त स्वतःकडेच ठेवा, जगाला सांगत बसू नका. मित्रांनो, हे जीवन तुमचं आहे, ते तुमच्या स्वभावानुसारच जगा. तुम्हाला नेहमी वाटते की कोणाला वाईट वाटू नये. तुम्हाला कधी वाटले आहे का की एखाद्याच्या बोलण्यामुळे तुम्हालाही वाईट वाटू शकते? अनेकदा लोक विनोदांच्या मदतीने आपल्या भावना व्यक्त करतात. जर तुम्हाला आयुष्यात काही मिळवायचं असेल तर तुमचे संपूर्ण लक्ष आणि शक्ती त्यावर केंद्रित करा. विश्वास ठेवा, तुम्हाला ते नक्कीच मिळेल. तुमच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका. तुमच्या मनाला समजावून सांगा. तुमचे विचार बदलणे हेच तुमच्या दुःखांचा अंत आहे. मित्रांनो, आपल्या डोळ्यातील आणि हृदयांच्या अश्रूची कहाणी इथे प्रत्येकाला समजत नाही. जीवन तुम्हाला अशा बिंदूवर अपमानित करत असते जिथे तुम्हाला काहीतरी चांगले अपेक्षित असते. धूर्त माणसाला शेजारी नसतो आणि रागवलेल्या माणसाला मित्र नसतात. ज्यांच्याशी गैरसमज आहे फक्त त्यांच्याशीच बोला. जर तुम्ही इतरांशी बोललात तर गोष्टी वाढत जातात. जे तुमच्या नशिबात नाही ते रडूनही मिळू शकत नाही. कुणाला फसवून आनंदी होऊ नका. जेव्हा कर्माचे चक्र तुमच्यावर चालू होते तेव्हा तुमच्याकडे काहीही उरणार नाही. इथे कुणीही साथ देणार नाही. इथे तुम्हाला स्वतःशीच लढायचं आहे आणि तुम्हाला स्वतःलाच सांभाळायचं आहे. तुम्ही जितके घाबरता लोक तुम्हाला तितकेच घाबरवतील आणि जर तुम्ही हिंमत केली तर महान लोकही तुमच्यापुढे नतमस्तक होतील. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी या दोन गोष्टी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एक जो तुम्हाला मागे खेचतो आणि दुसरा जो तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतो. जीवनात आनंदी राहायचं असेल तर आधी त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. आपली अपेक्षा कमी करा, तुम्ही आयुष्यात तितकेच आनंदी व्हाल. कुणाचा स्वाभिमान वारंवार दुखायला गेला तर नातं कितीही प्रेमळ असलं तरी शेवटी ते तुटूनच जातं.
तुम्ही चांगलं करावं अशी लोकांची इच्छा असते, पण तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं करावं असं लोकांना वाटत नाही. कधीतरी वेळ काढून तुमच्या उणीवांचा विचार करावा. यामुळे तुमची इतरांना आरसा दाखवण्याची सवय नक्कीच दूर होईल. फांद्या तोडून झाड कधीच सुकत नाही, मूळ कापल्यानंतर ते नेहमी सुकतं. त्याचप्रमाणे माणूस त्याच्या कृतीमुळे नाही तर त्याच्या चुकीच्या विचारांनी आणि त्याच्या चुकीच्या वागण्यामुळेच पडतो. झाडाच्या फांदीवरून पडणारे एक पान सुद्धा खूप काही शिकून जाते की आयुष्यात ओझे झालात तर तुम्हीच पडाल. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा अभिमान वाटत असेल तर स्मशानभूमीला एक फेरफटका मारा, कारण तुमच्यापेक्षा जास्त ताकदवान लोक तिथे पडून आहेत. अरे बाळा, ही नियती तुझ्यासोबत एक डाव खेळत आहे. मला ठाऊक आहे तुझ्या मनात वाईट विचार येत आहेत, तुझी मन परिस्थिती नीट नाही, काय करू कसं करू असंच तुला होत आहे. पण मी तुला एक मार्ग सांगतो, पण त्या मार्गावर चालायचं की नाही हे तुझं तूच ठरव. आणि तो मार्ग आहे तू माझं नामस्मरण सतत करत राहा, कारण तुझ्या वाईट कर्मामुळे येणारं दुःख त्या नामस्मरणामुळे त्याची आग तुझ्यापर्यंत कमी पोहोचेल आणि त्यातून तुला नक्कीच सुटका मिळेल. माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या वाट्याला येणारं सुख तुला नक्कीच मिळेल. कर्मावर विश्वास ठेव, आता तुला अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार आहे. लक्षात घे, जर वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर मनापासून केलेली प्रार्थना नशीब नक्कीच बदलू शकते. अखंड विश्वास, अखंड नामस्मरण मनावर रुजव आणि हेच नामस्मरण तुझ्या आयुष्यात तुझं कल्याण करेल, तुला वाईट मार्गावर जाण्यापासून रोखेल, तुझ्या manala shanttaa नक्कीच देईल. आणि तुला फक्त परमेश्वराकडे एकच प्रार्थना करायची आहे, एकच निवेदन मांडायचं आहे की जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आपल्या जिभेवर किंवा आपल्या जिभेने नामस्मरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समर्थ नेहमीच म्हणतात, जर आपण एखादं काम करत असलो तर आपण ते काम करता करता आपल्या जिभेला काय काम असतं तर इतर विचार मनात न आणता, इतर निगेटिव्ह विचार न करता आपण नेहमीच आपल्या जिभेला, मग आपण कोणत्याही कामात का असेना, आपल्या मनाने, आपल्या जिभेने, आपल्या वाणीने आपण अखंड त्या परमेश्वराचं स्तवन केलं पाहिजे. आणि अशी सवय आपल्याला एक एक दिवस नक्कीच लागेल. पण मित्रांनो, त्यासाठी दररोज सातत्य, सतत प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. थेंबे थेंबे तळे साचे, एकदमच कुणाचंही तळं साचत नाही, पण ते तळं साचवण्यासाठी थेंब थेंब पाणी त्या तळ्यात पडणं खूप महत्त्वाचं आहे.
तसंच एखाद्या माणसाला अंतिम विजय कधीच मिळत नाही, तर त्या विजयासाठी त्याला प्रत्येक क्षणाला घडोघडीला एक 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 प्रयत्न करत, एक एक अनुभव घेत, तसंच त्या मनाला सवय लागत त्याला तिथपर्यंत पोहोचावं लागतं. आणि अखेर जो माणूस इतके प्रयत्न करतो तो तिथे नक्की पोहोचतो आणि जो माणूस मध्येच अर्धवट काम सोडून, अर्धवट प्रयत्न सोडून तो तिथेच बसतो, तो माणूस शेवटचं यश कधीच मिळवू शकत नाही. आणि तसंच त्या यशाचा आनंद काय असतो हे तो कधीही घेऊ शकणार नाही. पण त्यासाठी त्याला शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी दररोज घडीने घडी मेहनत करणं खूप आवश्यक आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण शोधून पाहतो. भक्तांनो, घडीने घडी आपला काळ, आपला काळ म्हणजेच आपण मरणाच्या दिशेनेच आपली वाटचाल चालू आहे. आणि आपल्याला मरण कधी येईल, केव्हा येईल, केव्हा आपला शेवटचा क्षण असेल, आपला अखेरचा दिवस कधी असेल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे आपला जो प्रवास चालू आहे तो खरं तर एक प्रकारे मरणाच्याच दिशेने आपण जात आहोत. पण आपण मेल्यानंतर खरं तर आपली कीर्ती पाठीमागे उरावी असं समर्थ म्हणतात. आपले कर्म असे असावेत की आपण मेल्यानंतर त्या कर्माच्या रूपाने आपण जिवंत असलो पाहिजेत. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.